नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी उपोषण केलं. त्यानंतर मराठा आरक्षणाच्या विषयावरून राज्यातील वातावरण हिवाळ्यात गरम झालं आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद सुरू झाला आहे. मनोज जरांगे पाटील राज्यभरात सभा घेत असताना त्यांना उत्तर देण्यासाठी ओबीसी नेते छगन भुजबळ आणि इतर जण सभा घेत आहेत. राज्य सरकार या विषयावर अडचणीत आले आहेत. राज्य सरकारने या प्रकरणी शिंदे समिती नेमली होती. त्या समितीचे दोन अहवाल आले होते. त्याचवेळी मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस डिसेंबर नंतर सरकारला मुदत देण्यात येणार नसल्याचं सांगितलं आहे. राज्यातील या वातावरणात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मोठा दावा केला आहे. त्यांनी आपल्याकडे मराठा आरक्षणावर उपाय असल्याचं सांगितलं आहे. सलीम कुत्ता प्रकरणाचे धागेदोरे हे संजय राऊत यांच्यापर्यंत असल्याचं मोठं वक्तव्य शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी केलं आहे. इतकंच नाही तर संजय राऊत यांची चौकशी होईल आणि ते लवकरच तुरुंगात जातील असं भाष्यही संजय शिरसाट यांनी केलं आहे. यानंतर संजय राऊत यांचे ज्येष्ठ बंधू सुनील राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांना बदनाम करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या प्रकरणात अटक करण्याचा प्रयत्न करायचा, मात्र संजय राऊत तसा नाही. ईडीच्या एका खोट्या प्रकरणात कोर्टाने त्यांच्याबाबत जो निकाल दिला त्यामुळे विरोधकांची फाटली आहे असं म्हणत सुनील राऊत यांनी शिंदे सरकारवर निशाणा साधला आहे. आदित्य ठाकरे यांच्या बाजूने बोलल्याबद्दल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांचे उद्धव ठाकरे यांनी आभार मानले आहेत. आदित्यच्या बाजूने बोलल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांची एसआयटी चौकशी करण्यात येणार आहे. तर या प्रकरणावर प्रश्न विचारला असता शर्मिला ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांची पाठराखण केल्याचं पाहायला मिळालं होतं. मला असं वाटत नाही आदित्य असं काही करेल, चौकशा तर कोणीही लावेल, आम्ही पण यातून गेलोय असं थेट भाष्य त्यांनी केलं होतं. यावरूनच उद्धव ठाकरे यांनी भाष्य करत शर्मिला ठाकरे यांचे आभार मानले आहेत. लोकसभा निवडणूक काही महिन्यांवर आहे. अशातच देशातील विरोधी पक्षांच्या आघाडीची महत्वाची बैठक होत आहे. राजधानी दिल्लीत आज इंडिया आघाडीची बैठक होणार आहे. बैठकीला इंडिया आघाडीचे महत्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या बैठकीसाठी कालच दिल्लीत रवाना झाले. या बैठकीआधी ते काही नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीआधी ठाकरे महत्वाच्या नेत्यांना भेटी घेत आहेत. काल संध्याकाळी उद्धव ठाकरे यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली. यावेळी खासदार संजय राऊत, अरविंद सावंत, विनायक राऊत, आदित्य ठाकरे, प्रियंका चतुर्वेदी ही नेते मंडळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत होती. तर आपचे नेते राघव चड्ढा देखील या भेटीवेळी उपस्थित होते.